हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या म्हणजेच की रविवारच्या मस्त सुट्टीच्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर तुमचं सगळ्यांचा सुट्टीचा दिवस मस्त एन्जॉय करत गेलेला असेल. चला मी सांगते की माझा दिवस आजचा कसा गेला आहे ते. तर सगळ्यात पहिलं मी इथं माझा ड्रेस स्टिच करण्यापासून सुरुवात केली, कारण की मी रोज ठरवते बरं का की छान छान आपल्याला व्हिडिओ बनवावे लागतात, तर मस्त रोज एक ड्रेस शिवूया. एवढी कपडे आहेत नुसते जुने व्हायला लागलेत. तर मी दमनमध्ये घेतलेले कितीतरी माझे पीस आहेत ना मटेरियलचे, तसेच आहेत, अजून शिवायचंच होत नाही. मी काढून ठेवलेत बाहेर कपाटाची, तर आता शिव मग शिव, ते धुळीनं खराब व्हायला लागले. पण हा एक कस्टमरचा ड्रेस होता बघा, फुल स्लीव्जवाला. तर त्याच्यातून तो कपडा मला इतका आवडला, त्याची क्वालिटी, की मी त्यांच्याकडून लिंक घेतली आणि लगेचच मागवला. 5 मीटर होता, पण माझ्या हिशोबाने मोठा ड्रेस शिवला असता तर चालला असता. पण म्हटलं थंडीचे दिवस आहेत आणि त्यात आपल्याला काय थंडी सहन होत नाही, वन पीसला नाही थंडी मला सहन होणार, पॅन्ट वगैरे ते खूप होतं. मग मी म्हटलं की कॉडसेट शिवूया, असा वरती ना असा गोल राऊंडचा टॉप शिवूया आणि खाली प्लाझो शिवूया. तर हे पेपर पॅटर्न वापरूनच शिवत होते आणि एवढं छान याचे प्लाझो बसतायत ना, मला तरी मस्तच बसला. तुम्हाला पुढे दाखवतेच मी की कसा बसला आहे तो. आणि तुम्हाला घ्यायचे असतील तर घेऊ शकता बिंदास्त ब्लाऊजचे आणि प्लाझोचे. मी अजून ड्रेस म्हणजे कुर्तीचे काही शिवलं नाही आहे बरं का, मग मी ते शिवेन ना तर तुम्हाला ते पण सांगेन की ते कसं आहे ते, एक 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 सांगते. पण याच्या आधी शीतलने कुर्तीवरून एक शिवला होता तिचा शॉर्ट कुर्ती, तर ती तिला परफेक्ट नाही बसली, ओढल्यासारखं झालं होतं. मग मी माझ्यासाठी तरी काय अजून शिवलेली नाही आहे. तर फायनली हा ड्रेस रेडी केला, अर्ध्याच तासात हा ड्रेस माझा इथं रेडी झाला आहे, सुंदर मस्त. प्लाझोला काय 10-15 मिनटं लय झाली आणि टॉपला एक 20-25 मिनटं लय झाली. पण मला असं नंतर वाटलं की हा असा वरचा जो गोल टॉप मी शिवला नाही त्याच्याऐवजी मी डायरेक्ट स्ट्रेट टॉप शिवायला पाहिजे होता किंवा शॉर्ट कुर्ती शिवायला पाहिजे होती. पण प्लाझो खूप सुंदर परफेक्ट रेडी झाला आहे. अजून त्याच्यातला 2.5 मीटर कपडा शिल्लक आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा की हा टॉप याच्यावरती सूट होतोय की मी टॉप चेंज करू की टॉपची उंची कमी झाली, नेमकं मला समजत नव्हतं. चला तर जोरदार करंट लागल्याच्या नंतर अक्षरशः मरता मरता वाचल्याचा फील आला आहे मला. कारण याच्या आधीसुद्धा मला एकदा माझ्या आईच्या घरी सातवीत की आठवीत असताना करंट लागला होता आणि तो करंट इतका भयानक होता, अक्षरशः हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं होतं, एवढा बेकार करंट. माझ्या अजून जखम आहे अंगठ्याला. तर आजही तोच इथं माझा खेळ परत रिपीट झाला. आणि त्यात त्या कोलॅबरेशन देणारीचे सारखेच फोन येत होते की व्हिडिओ कब दोगे, व्हिडिओ भेज दो, कैसे बनाया है, कुछ चेंज करना है क्या. तिचा फोन आला, तिला इतकी शेपारली ना म्हणावं लागेल, इतका म्हणजे रागच इतका आला होता मला. करंट अगदी मी हात पटकन झटकला म्हणून, नाही तर मुंग्या इतक्या दरदरून आल्या होत्या हाताला आणि माझा बोर्ड पूर्णच जायला. म्हणजे मान्य आहे मला, ही 6,000ची वस्तू त्यांनी मला बार्टर कोलॅबरेशनला दिलेली आहे.
पण आता हा बोर्डचा वगैरे खर्च एक्स्ट्राचा झाला, तर तिला मी फोनवरती बोललं, ऐसा हुआ, वैसा हुआ, आपकी मशीन की वजह से हुआ या मेरे बोर्ड की वजह से? तर ती म्हटली, मशीन बहुत ही क्वालिटी वाला है, उसको लाइट ज़्यादा लगती है, आपका बोर्ड जो है ना तो वो लो क्वालिटी का होगा, इसलिए वो जल गया. कोई बात नहीं, मैं आपको दूसरा प्रोडक्ट देती हूँ, ये आप एक्सचेंज रिप्लेसमेंट करवा दूँगी, डेमो के लिए लोग भेज दूँगी, वो आपके सामने ही करके दिखाएंगे, उनको अगर करंट आता है तो हम आपको पैसा पे करेंगे, वैसा वैसा तैसा. तर असं इतकं बोलत होती ती आणि खूप छान बोलली बरं का. उलटं मीच तिला खूप ओरडली की करंट आया मेरे को, जल गया हात. आणि त्यात हे पोरगं सुट्टीच्या दिवशी तर काही शूट करणं म्हणजे नकोच वाटतंय मला. इतकं हा पोरगा माझा त्रास देतोय ना, आणि त्याच्यामध्ये ते कपडे, मला असं वाटलं तो ड्रेस वरती शूट नको करायला. मग तो ड्रेस चेंज केला, मग ही कपडे घातली, मग शूट करायला घेतलं. आणि मला असं वाटतंय बोर्डचाच प्रॉब्लेम होता की काय, कारण की मी नंतर दुसऱ्या बोर्डमध्ये घालून ट्राय केलं, कारण आता हे मी असंच तर साईडला नाही ठेवून देऊ शकत. तर तिला माझं म्हणणं होतं की बाई, मी व्हिडिओ तुला देते डेमोचा, पण त्याच्यानंतर तो ते रिटर्न घ्या, असं माझं म्हणणं होतं आणि मला आपले 6,000 रुपये दे. तर ते म्हटले, नाही नहीं मॅम, ये ऐसा नहीं होता, बार्टर कोलॅबरेशन है तो आपको प्रोडक्ट ही मिलेगा, पैसा नहीं मिलेगा, ह्याव त्याव. म्हटले, बाई, इथं जीवावरती हे करून इथं व्हिडिओ बनवायची, एवढी मेहनत करायची, त्याच्यानंतर लोकांच्या अजून निगेटिव्ह कमेंट ऐकायच्या, त्रास घ्याय करायचा आणि हे सगळं करायचं, नकोच त्यापेक्षा. तर <laughs> जाऊ द्या. तर ह्याच्यामध्ये ह्या प्रेस म्हणजे इस्त्रीचा काही पण इथं प्रॉब्लेम नव्हता बरं का, बोर्डचाच प्रॉब्लेम होता. बोर्ड खूप हलक्या क्वालिटीचा होता, त्याच्यामुळे तो मधूनच तुटला. म्हणजे तो वाला बोर्ड जे आम्ही दिवाळीची लाईट लावली होती ना, छोटा इंडक्शनवाला, तो असा गोलात येतो ना तो वाला, डायरेक्टवाला नाही. कारण की ह्याची केबल छोटं आहे, त्यामुळं मग मला इथं सोफ्याच्या तिथे घेऊन जावं लागत होतं आणि एकदम कोण्यात लावावं लागत होतं. म्हटलं मधोमध लावे इंडक्शन बोर्ड जोडून, त्याच्यामुळे ते जळलं आणि तो खूप हलक्या क्वालिटीचा होता की काय मला माहीत नाही. तर जाऊ द्या, मस्तपैकी आता ते झालं ते विसरून जाऊया आणि छानपैकी इथं माझं कलेक्शनही रेडी झालं आहे. तर आज होता संडे आणि मी आता ठरवलं होतं की काही झालं तरी संडेला काही काम करायचं नाही, एकदम रिलॅक्स निवांत राहायचं. पण कशाचं काय, दिवसच जाता जाईना. मग काय, सकाळचं आवरलं सगळं आणि हा एक बघा, हा जो ब्लॅक कॉम्बो आहे ना फुल सेट, तर हा मी रेडी केला. एवढा मोठा हा ड्रेस रेडी करायला मला 2-2.5 तास जातात बरं का, दोन तर जातात. हा ड्रेस रेडी केला, फोटोशूट केले, त्याच्यानंतर सगळं बाकीची पण कामं आवरली, तरी मला दिवस जायना एवढं सगळं काम करून. आणि बायकांना फक्त घरातलीच कामं करून दिवस कसा जातो मला समजत नाही. ज्या दिवशी मी म्हणते ना की नाही, आज काही नाही करायचं, तर मला दिवसच जात नाही. तर हा लास्टवाला फ्रॉक आहे. तर यातला कोणता ड्रेस तुम्हाला आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं फिनिशिंग पण आता खूप सुंदर यायला लागलं असं मला वाटतंय. सो तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हळूहळू आपण ग्रोथही करतोय, त्याच्यामुळे भारीही वाटतंय. तर इथे बघा.
छानपैकी त्या सगळ्या ड्रेसचं मी इथं फोटोशूट करून घेतलं. तर आता मी थोडेसेच केले. तर मला प्रश्न पडला की मी इतक्या ब्लॅक साड्याच घेतल्यात खरं ड्रेस शिवण्यासाठी, पण सगळ्यांचं ड्रेस शिवून होतील का? उरलं शिल्लक राहिलं तर मी काय करणार? खूप जास्त टेन्शन आलं आहे. पण आता माहीत नाही कसा रिस्पॉन्स येतो आहे, कारण अजून तरी आताशे फक्त दोनच ऑर्डर बुक झाल्यात ब्लॅकच्या, म्हणजे संक्रांतीच्या. काय माहीत, गणपतीच्या वेळेस खूपच ऑर्डर बुक होत होत्या, त्याच्यामुळे रिस्क घेतली. पण आता ऑर्डरच बुक होत नाही. म्हणजे आता किती दिवस, 2-3 दिवस झाले मी संक्रांतीचं संक्रांतीचं ओरडते. साड्यांच्या खूप बुक होत आहेत, पण ड्रेसच्याच होत नाही आहेत. काय माहीत कसं काय. तुम्हाला माझे पॅटर्न आवडत नाही आहेत का? म्हणजे चेंज करू का पॅटर्नमध्ये, हे पण तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी किती छान करण्याचा प्रयत्न करते. तर आता बघा, यातली माझे दोन ड्रेस बुक आहेत. म्हणजे तो पलीकडचा कॉम्बो आहे ना, जो फुल शिवला आहे, तर तो तर ऑलरेडी ऑर्डरचाच होता. आणि तो एक लाल फ्रॉक 500वाली ती एक बुक झाली. ह्या दोन अलीकडचे दोन अजून पेंडिंग आहेत, पण हे दोन तर राहिलं, मी काहीतरी करीन या दोनचं, पण बाकीच्यांचं इतक्या साड्यांचं काय करायचं तर कळत नव्हतं. आता इथं कामवाली आली होती, तिला म्हटलं बाई थोडा वेळ थांब, झाडू मारत आली होती ती इथंपर्यंत. म्हटलं माझं उचलू दे, त्याच्यानंतर मस्तपैकी तो झाडू वगैरे मारून घे. तर खूप छान वाटतं बरं का या साईडल पार्टला, कारण की घर मोठं असल्यामुळं I space जागा मला वाटतं म्हणजे वापरायला भेटतोय. त्याच्यानंतर बघा ह्या दोन ड्रेसचंसुद्धा फोटोशूट केलं. यातला एक ड्रेस थोडासा व्यवस्थित जमला नव्हता, तर तो मी परत नीट केला बघा हा दुसरावाला, कारण की त्याची ना स्लीवलेस होता, तर तो आधी जर पट्टी लावली होती वगैरे. आणि म्हटलं चला आराम करूया, पण नाही, दिवसच जात नव्हता. 5:30-6 वाजत आले होते, पण म्हटलं संध्याकाळ कधी व्हायची, जेवून झोपायचं कधी, तोपर्यंत काय करू. म्हटलं चला एक्स्ट्राची काही कामं असतील ती करूया. मग मशीनच्या इकडून खूप घाण झालं होतं, इकडे एवढं इकडचं मला साफ करावं लागतं, म्हणजे काही फायदा नाही बरं का कामवाले लावा नका लावू, कारण हे इथला जो आपला टॉयलेट बाथरूमच्या पुढे अशी पायपुसणी असते ती उचलून झाडू मारत नाही ती. त्याच्यानंतर कोणतीच पायपुसणी उचलून झाडू मारत नाही. बेडच्या साईडला जे फ्लोअर मॅट टाकले ते उचलून झाडू नाही मारत त्याच्या साईडनं साईडनं. मी काल तिला इतकी ओरडले, खरं तर मला नाही आवडत कुणाला काय ओरडायला, पण काम पण तसं केल्यानंतर कसं चालणार. तर बघा हे सगळं बाकीचं पण म्हटलं आता करून घेऊया, आज घेतली सुट्टी तरी. आणि नाही नाही म्हणता म्हणता सुट्टीच्या दिवशी मी एवढी कामं केली ती मला तरी वाटत होतं की यार मी काहीच नाही केलं, नुसतीच बसून राहिले आज असं वाटत होतं. आणि मला काय माहीत कसं असं मनच लागत नाही ज्या दिवशी मला काही काम नसतं ना किंवा मी सुट्टी घेते ना प्रॉपर त्या दिवशी. आणि आज मी सुट्टी घेऊनसुद्धा माझी इतकी एक्स्ट्रा कामं झालीत की मला वाटतच नव्हते एवढी सगळी झाली. ना आता म्हणलं सगळं आवरलंच आहे, बेसिन, टॉयलेट, बाथरूम सगळं चकाचक साफ केलं. मग म्हटलं आता थोडंसं स्किन केअर पण करूया म्हणून स्क्रब करायला घेतला, कारण स्क्रब ना खराब व्हायला लागले, तेवढ्या स्क्रब आहेत ना ते कोलॅबरेशनला आलेलेच आहेत, पण चांगले आहेत, मी पहिल्यापासून यूज करते तेच, इवर यूजचे म्हणा किंवा असे बरेचसे आहेत. आणि तसेच पडून राहत आहेत. तर म्हटलं चला आपण स्क्रब करून घेऊया. तर मी खूप पहिल्यापासूनही युवरयूजचं वापरते बरं का आणि मला आवडतं पण. आणि साधारणतः कमीत कमी 10 मिनटं स्क्रब करायचा, पण मी तर 4-5 मिनटं करेपर्यंत थकून जातं. माझ्या हाताला गळ लागल्यासारखं होतं नुसतं, एवढं बेकार होतं. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जरा जास्तच माझी जी मातृभाषा आहे ना तर ती वापरण्याचा प्रयत्न केला आहे. मी व्हिडिओमध्ये जशी बोलते तशी माझी खरं तर अशीच आहे, पण गावाकडची ती म्हणतो ना आपण थोडी गावंढळ टाईप, तर तशी जास्त भाषा आहे आमच्या इकडची. पण मी शक्यतो नाही बोलत, म्हणजे मी माझी नॅचरल आहे ना आत्ता सध्या तर तीच बोलते. तर बघा मस्त स्क्रब वगैरे केलं आहे. तर तुमचा संडे कसा गेला ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. छान आता स्क्रब वगैरे करून घेते. आणि किती दिवसापासून ते लोकं येणार आहेत आमच्या बाथरूमची फरशी चेंज करायला, कारण की फुटली होती तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे मग मला तिकडंच बाथरूमचं जास्त शूट पण नाही घ्यावंसं वाटत. आणि आता काय होतंय, गळतंय खाली पूर्ण पाणी जात आहे, त्याच्यामुळे आता ते दुरुस्त करणार आहेत. पण मी म्हटलं बाकीचं पण द्या ना करून, तर म्हणतायत नाही आप चले जाओगे तो ही पुरा हम इन्स्टॉल काय ते रिनोव्हेशन करोगे करेंगे वगैरे वगैरे असं म्हणतायत. आमचं काय म्हणणं होतं, बाकीचं राहिलं पण कमीत कमी हॉलमध्ये आपण कार्पेट टाकूया, म्हणजे अर्धे पैसे तुम्ही पे करा अर्धे आम्ही पे करतो, असं आमचं त्यांना म्हणणं आहे. पण ते नाही ऐकून घेत. ते म्हणतायत की हमको पुरा फरशी चेंज करना है, हम अगले साल आप छोड के जाओगे तो हम करने वाले हैं, असं म्हणतायत ते. त्याच्यामुळे काहीच बोलता पण येत नाही आहे बघा. तर मस्त इथं आता हिवरयूचाच face mask, peel off mask लावते. आणि हा पिल ऑफ मास्क ना जर तुम्हाला पिंपल्स वगैरे जास्त येत असतील ना तर तुम्ही लावला पाहिजे, खूप चांगला आहे. कोणताही लावा, असं नाही की हाच लावला पाहिजे, पण पिल ऑफ मास्क लावल्यामुळे ना स्किन खूप छान राहते. आणि बोलायचं नाही जोपर्यंत आपल्या स्किनवर चेहऱ्यावरती मास्क आहे ना तर तोपर्यंत बोलायचं नाही आहे. आणि माझा हा जो चाप आहे ना हा लावते ना त्यावेळेस बऱ्याच कमेंट येतात की एकदम फुल लावल्याचा वाटते, पण आज बघा केस कशी मागं सुटली ती व्यवस्थित नाही ती. माझं तर स्वतःकडे लक्षच नसतं कधीच नाही, अशा आरशात बघतच नाही स्वतःकडे. आणि जेव्हा आपण बघायला येते ना मग तेवढ्यापुरतं वाटतं अरे मी तर काय बघतच नाही, बघितलं पाहिजे वगैरे असं वाटतंय. चला अजून एक्स्ट्राची कामं म्हणता म्हणता इथं मी आता लाडू पण करायला काढलेत, मखानाही भाजायला काढला. म्हटलं आता हे पण करून घेऊया सोबतच, कारण काही कामही नव्हतं आणि स्वयंपाक काय अर्ध्या तासात होऊन जातो माझा. मला स्वयंपाकाला वेळ लागत नाही. 8ला स्वयंपाकाला लागली की 8:30ला जेवायला बसतो, 9ला तर जेवून भांडी बिंडी आवरून किचन आवरून झोपायला गेलेली असते मी. कारण टंगळमंगळ करत नाही, असं थोडंसं करा मग भाजीच करा मग थोड्या वेळाने भाकरी करा, असलं माझं काही नसतं. मी एकदमच सगळं ऑल करायला घेते. तर बघा इथे बेसनाचे लाडू करायला घेतलेत आणि बेसन वगैरे आधीच साफ करून ठेवलं आहे बरं का, नाहीतर म्हणाल की डब्यातून डायरेक्ट ओतलंच की काय. तर आता छानपैकी करत होते. आणि बेसन लाडू करायचा अजिबात इच्छा नव्हती, कारण ते आधीचे होते ना ड्रायफ्रूटच्या, इतके पटकन खाल्ले ना रुद्रने. आणि आता मी हे करणार नव्हते, कारण ह्याच्यामुळे त्याला खोकला वगैरे पण खूप येतो असं लाडू वगैरे खाल्ल्यामुळे बेसनाचे हे. पण जे सारं नाही नाही दिवाळीचं करंजाचं, तर ते तसंच उरलेलं होतं आणि खराब तर नव्हतं झालं. पण मी करंजा करायचं करायचं म्हणत होते, पण 15 दिवस झालं नुसतीच म्हणत होते, करत तर काय नव्हते, कारण काही ना काही काम येतं आणि मग ते होत नाही. मला कंटाळा येतो करंजा करायचा. ते पसारा घाला, लईच पसारा होतो त्या करंजा करायचं म्हटलं की. आणि त्यात त्याला साचासुद्धा नाही आहे. मागच्या वेळी जी साच्यामुळे गडबड झाली, त्याच्यानंतर एका मैत्रिणीचा आणला होता, पण त्यानं तर बिलकुलच होत नव्हत्या. मग आम्ही आपल्या हातानंच केलं होतं करंजा, असं चिमटवून चिमटवून. पण आता म्हटलं नकोच, उगाच ते चांगलं पण दिसत नाही ना, ते तेलकट पण जास्त होईल, त्यापेक्षा लाडूच ठीक आहे. आणि मी रव्याचंच केलं होतं सारण, त्यामुळं ते चांगलं पण होतं. मग रवा बेसनाचे मिक्स लाडू करूयात म्हटलं, जसे होतील तसे होतील. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगू का, आपण जे 600-700 रुपये किलोने किंवा अर्धा किलोने लाडू घेतो ना, तेच लाडू आपले जास्तीत जास्त 100-150 लईच 200च्या आतमध्येच तयार होतात बरं का. आणि भरपूर पोट भरूनही खाता येतात, कारण घरी बनवलेलं असेल ना कितीही खा तुम्ही संपत नाही, पण बाहेरून आणलेलं असेल ना तर एकाच दिवसात संपतं. मग टेस्ट बाकी आता थोडीफार शेवटी आपण घरी करतो तर थोडीफार वेगळी येते, पण माझी छान होतात बेसनाचे लाडू. आणि ड्रायफ्रूटचे पण लाडू ह्यावेळेस मस्त झाले होते, दोघेही मस्तच झाले होते थोडा गूळ टाकल्यामुळे. चला तर ह्या लाडूसोबत माझा आजचा ब्लॉग इथंच थांबवते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुढच्या छानशा छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.